मंत्रिमंडळाच्या बैठकीत शक्तीपीठ महामार्गाला वीस हजार कोटींची तरतुदीस मान्यता दिल्यानंतर पुन्हा एकदा शक्तीपीठाच्या जो मुद्दा आहे तो चर्चेत आलेला आहे. एकीकडे जोरदार विरोध शेतकऱ्यांचा या महामार्गाला होत असतानाच काही शेतकऱ्यांचा समर्थन देखील आहे. मात्र कशामुळे या सगळ्या महामार्गाला विरोध होतोय हेच सगळं आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. माझ्यासोबत कोल्हापुरातील काही शेतकरी आहेत. सध्या बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय, मात्र कोल्हापुरात सगळ्यात जास्त विरोध होताना दिसतोय. का या शेतकऱ्यांच्याकडून महामार्गाला विरोध केला जातोय, काय सांगाल?
कोल्हापूर हा समृद्ध जिल्हा आहे, शेतीसाठी समृद्ध जिल्हा आहे. परत जास्तीत जास्त बागायत शेती कोल्हापुरातील यामध्ये जात आहे आणि ऑलरेडी शेतकरी अल्पभूधारक आहे, तो पूर्णपणे भूमिहीन होणार आहे शेतकरी. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातून सगळ्यात जास्त विरोध आहे, पण बाकीच्या जिल्ह्यातूनही विरोध आहे, फक्त कोल्हापूरतूनच विरोध आहे असं नाही. फक्त तो विरोध समोर आणला जात नाही किंवा त्यांच्याशी चर्चा केली जात नाही आणि ही पूर्ण दडपशाही करायचा प्रयत्न चाललेला आहे.
खरं तर आठशे पाच किलोमीटरचा हा मोठा महामार्ग आहे, यामुळे राज्याचाच पूर्ण विकास होईल अशा पद्धतीनं या महामार्गाबाबत सांगितलं जातंय. तरी देखील काय नेमकी शेतकऱ्यांची भूमिका आहे, काय?
आठशे पाच किलोमीटरचा हा महामार्ग आहे, पण हा याला समांतर रस्ता नांदेड पासून कोल्हापूर पर्यंत असताना पुन्हा त्याला दुसरा समांतर रस्ता जो अजून पूर्वीचा रस्ता पूर्ण क्षमतेने वापरला जात नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की या रस्त्यासाठी शंभर मीटर म्हणजे तीनशे फूट रुंदीनं ही जागा अक्वायरेशन करणार आहेत. आता हा ग्रीनफील्ड हायवे आहे, बंदिस्त हायवे आहे, याच्यावरती दुसरं कुणालाही जाणार जाता येणार नाही. केवळ व्यावसायिक उद्देशासाठी हा महामार्ग ते टाकायला लागलेत. कोणता व्यवसाय हा? कोणता व्यवसाय असा की जो नागपूरवरनं गोव्यासाठी एवढा मोठा हा रस्ता टाकला जाणार, इथं सातत्यानं चालणार आहे? स्पष्ट करावं शासनानं, कुठल्या व्यवसायासाठी एवढा मोठा हा रस्ता आम्ही बनवायला लागले,
खरं तर खरं तर मोठ्या शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग असून राज्यातील जी काही अठरा तीर्थक्षेत्र आहेत या महामार्गाशी जोडली जाणार आहेत आणि त्यामुळं जे काही देवस्थान आहे त्यांचा देखील विकास होईल असं वाटतंय.
कळायला पाहिजे. नाही, हे शासनानं कुठलं तरी फिक्स एक सांगावं, एकतर देवस्थान जोडणार आहे नाहीतर हा व्यवसायासाठी आहे, काहीतरी सांगायला पाहिजे ना. इकडं देवस्थान संबंधित लोक भेटले की देवस्थान जोडणार आहे म्हणून सांगायचं, इकडे व्यावसायिक लोकांना सांगायचं की हा व्यवसायासाठी करतोय. म्हणजे हे दुटप्पी धोरण आहे, ते स्पष्ट करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारची या महामार्गाची सिद्धता शासनानं केलेली नाहीये. एवढा मोठा हा ग्रीन झोन आहे, इकडं कोकण मधला एवढा मोठा भाग हा याच्यामध्ये रस्त्यामध्ये जाणार आहे. जैवविविधता कोकणातली नष्ट होणार आहे, त्याविषयी एक चकार शब्द हे शासन बोलायला तयार नाही. काय आहे?
अ, सध्या या महामार्गाच्या बाबतीत सकारात्मक पावलं उचलताना सरकार दिसतंय, मात्र विधानसभा निवडणुकीवेळी कोल्हापुरातून हा महामार्ग जाणार नाही असं देखील सांगितलं होतं. आता हा सगळा रोष शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने दिसतोय?
त्यावेळी काय विधानसभा तोंडावर होती, त्यामुळे त्यांनी मत मतदान घेण्यासाठी त्या आशेनं त्यांनी रस्ता रद्द कोल्हापूर केला सांगितलं आणि निवडून आल्यानंतर त्यांचं धोरण बदललं. म्हणजे गरज भागली वाटायला लागली. हा या सरकारचा उद्देश पहिला मेन तो आहे, कळालं काय? आणि आता एवढ्या जमिनी गेल्या आहेत, आता आमच्या आता तलावात गेल्या, एम I D सीत गेली, हायवे हायवे मध्ये गेली आणि आता शक्तीपीठात चालल्या. आता जमिनी राहिलेली नाही, पोरांची लग्न होईना, बघायला आली की त्या जमीन किती आहे, ही जमीन गेल्यानंतर काय सांगायचं? आता अशी पोरं म्हणजे मोकळी फिरतात, बिन लग्नाची फिरतात अक्षरशः. आणि आता हे मोठं संकट आले शक्तीपीठाच्यावर की पुढे लग्न होणार का नाही पोरांची, मेन म्हणजे. आणि आयुष्य तोंडातला घास काढून घेतल्याप्रमाणे हो प्रकार आहे हो. हा या जमिनीवर पिढी जगते ही, ही जगू द्यायची नाही त्यांना. म्हणजे शेतकऱ्याला वाळवंट फिरवायचं फक्त, त्यांना आयुष्यातनं उठवायचं. कुठं नोकरी मिळत नाही, कुठं धंदा नाही, काय करायचं? एम I D C बंद पडाल्यात पोरांच्या, काय करायचं एम I D C बंद पडल्यानंतर? जर शेती नाही तर नोकरी नाही, जगायचं कसं? हे शेतकऱ्यांच्या पुढं, मुलांच्या पुढं मोठं हे संकट आलेलं आहे. आणि हे एवढंच नाही तर महापुराचा धोका ह्याच्यापेक्षाही पलीकडे आहे. आता सध्या कोल्हापूर पाणी किती येतंय? एक हायवे आहे आणि हा दुसरा हायवे झाल्यानंतर किती येणार? आता पर्याय शिकली बघताय तुम्ही किती पाणी जातंय. आता हे सांगोड, आलसवड, ही वाटोड, अं, चिंचवड, चिंचवा, वळू बघा तुम्ही, ही गावं उठतील. एवढा महापूर वाढणार आहे. ह्याचा थोडाफार आमचा तर सोडा रस्ता यायला, पण बिन गेल्या लोकांची जमीन पाण्यातून जाणार आहे, लोकांची गावं उठणार आहेत. ह्याचं काय त्यांनी धोरण काय केलंय काय? म्हणजे देशा जनतेच्या हिताचे सरकार आहे का ते जनतेच्या विरुद्ध आहे सरकार आहे? ह्या जनते सरकारनं फेरविचार करून, जनतेचा सरकारनं फेरविचार करून त्याची पाहणी, त्यांचं काय असेल ते मंडळ स्थापन करून त्याचा विचार करून मग त्यात पाय घालावा, अन्यथा घालू नये. कारण आमचा हा शेवटपर्यंत विरोध राहणारच शक्तीपीठाला आणि रस्ता आम्ही करू देणार नाही, आमचं ठरलेलं आहे सरकारचं.
एकीकडे अ, भूसंपादनासाठी बांधावर शेतकरी अ, विरोध करताना दिसत आहेत, मग अ, कशा पद्धतीने यापुढे देखील शेतकऱ्यांचा विरोध राहील असं वाटतंय काय?
नाही, आमचा विरोध हा कायमचाच आहे. बारा जिल्ह्यातनं तर आता जोरात विरोध आहेच, पण कोल्हापूर रद्द केलं म्हणून आम्ही थोडं शांत होतो. पण आता परत आम्ही आमच्या बांधावर आम्ही थांबलेलो आहे. शासन शासनाच्या ठिकाणी आहे, पण रस्ता ज्यावेळी अं, सीमांकन करण्यासाठी येतील त्यावेळी आम्ही बांधावर आहे, बांधावर आम्ही त्यांना येऊ देणार.
अ, खरं तर शेतकऱ्यांच्याकडून बांधावर अ, सरकारला येऊ देणार नाही भूसंपादनासाठी अशी भूमिका विरोधकांच्याकडून घेतली जाते. मात्र काही शेतकऱ्यांच्याकडून समर्थन देखील या महामार्गासाठी केलं जात आहे. कशा पद्धतीनं या महामार्गामुळे विकास होईल असं वाटतंय, का समर्थन असणार आहे आपलं?
शक्तीपीठ महामार्ग हा चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे वर्ध्यापासून सुरुवात होऊन तो सिंधुदुर्गपर्यंत हा सत्तावीस हजार किलो एकर क्षेत्र बाधित होणारा आणि आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. भारतातलं सगळ्यात मोठं टनेल ह्या शक्तीपीठ महामार्गावरती उभं राहिलं जाणार आहे. त्याचबरोबर ज्या बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय त्या बारा जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. प्रत्येक ठिकाणचं काहीतरी एक वेगवेगळ्या प्रसिद्धीचं माध्यम आहे. जसं की आपल्या कोल्हापूरला साडेतीन शक्तिपीठापैकी महालक्ष्मी देवीचं एक शक्तिपीठ आहे, नागपूरचे संत्री प्रसिद्ध आहेत, आपल्या सांगली जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रातील द्राक्ष सुद्धा प्रसिद्ध आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आणि साडेतीन शक्तिपीठापैकी जी तीन शक्तिपीठं जोडली जाणार आहेत म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची माहूरच्या रेणुका मातेशी हे शक्तिपीठ जोडलं जाणार आहे. परत विठ्ठल मंदिर आहे, तुळजाभवानी मातेचं आपलं क्षेत्र याला जोडलं जाणार आहे. या या मोठ्या शक्तिपीठांबरोबरच आणखी लहान मोठी देवस्थानं सुद्धा याला जोडली जाणार आहेत. त्यामुळं अगदी औद्योगिक, परत पर्यावरण दृष्टिकोनातून, परत या आपल्या भक्तीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महामार्ग फार महत्वाचा आहे.
नक्कीच, मात्र शेतकऱ्यांची ही भूमिका आहे की आमच्या जमिनी सुपीक जमिनी गेल्यानं काय नेमका सरकारचा फायदा होणार आहे यातून?
ते सरकार हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, उद्योजकांचं, जनतेचं सरकार आहे. या सरकारला आपण सत्तेवर बसवलेलं असते ते विकासाचं आणि लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी. जर एखादा असा प्रश्न निर्माण झाला तर त्याचा प्रकल्पाऐवजी प्रोपगंडा जर होत असेल तर सरकार कोणत्याही प्रकारचं लादत नाही. सरकारनं अनेक घटकांना विश्वासात घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तांत्रिक, आर्थिक किंवा मोबदला या बाबतीत पर्यावरण किंवा प्रदूषण या सर्व घटकांचं चिकित्सक समिती नेमून आवश्यक त्या पर्याय एन ओ सी घेऊन त्यांनी त्या प्रकल्पाचं शिक्कामोर्तब केलेलं आहे. आता प्रश्न राहिला शेतकऱ्यांना इतर व्यवसायाकडे वळत असताना त्यांना त्या त्यातलं प्रशिक्षण किंवा त्यांना योग्य ते मार्गदर्शन किंवा मोबदल्यातनं त्यांना काही त्यांचं भरपाई करता येईल, पुढच्या पिढीची काय तरतूद करता येईल, शेतकरी कसा जगला पाहिजे, जनावर असतील, गोठा असेल, घर असेल, शाळा असेल, इमारत असेल किंवा इतर लहान रस्ते, जोड रस्ते असतील किंवा वन वन्य जमीन असेल, वन्य जीव असेल, या बाबतीत सर्व प्र सर्व काही कंगोरे किंवा त्याला ज्या बाजूने अभ्यास करायचा तेवढा प्रकल्पाचा अभ्यास यापूर्वीच झालेला आहे. आणखी काही त्याच्यामध्ये सूचनांचा अंतर्भाव करायचा असेल, काही मतं मांडायचं असेल, भूमिका मांडायचं असेल तर सरकारची नेहमी चर्चेची तयार आहे. म्हणून आम्ही तिथं पण पोहोचायचा प्रयत्न केला आहे. ही काय आता विरोधातली मंडळी असतील, त्यांचीही काही मुद्दे असतील तर ते सोडण्याचा आणि त्यांना विश्वास घेण्याचा प्रयत्न नक्की होईल आणि तो प्रकल्प यशस्वी होईल असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं.
नक्कीच एकीकडे आपण बघतोय की शेतकऱ्यांचा विरोध आहे, मात्र काही समर्थन देखील शेतकऱ्यांच्याकडून केलं जात आहे. या दोन्हीचा मध्य कडून या शक्तीपीठ महामार्गाचा जो मुद्दा आहे तो कशा पद्धतीने सरकार मार्गी लावतंय हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील या नेमकं काय वाटते याबद्दल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्ह साठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.